मौजे शेवगाव शहरातील शासनाने गेल्या पंधरा दिवसांपूर्वी अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस पाठवल्या. त्या अनुषंगाने शेवगाव शहरातील टपरीधारक व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून शासनाला सहकार्य केले. परंतु गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून टपरीधारक आपली उपजीविका टपरीमध्ये व्यवसाय करून चालवत होते. बहुतेक टपरीधारकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. उद्ध्वस्त झालेल्या टपरीधारकांना शेवगाव नगर परिषद, जिल्हा परिषद, धर्मशाळा व इतर शासकीय जागेवर पुनर्वसन करावे याकरता टप शेवगाव टपरी संघर्ष समितीच्या वतीने गुरुवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस पासून उपोषण सुरू आहे. आज शनिवार दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी टपरीधारक संघर्ष समिती तसेच सर्व राजकीय पक्षांच्या वतीने शेवगाव बंद ठेवण्यात आले. गेल्या तीन दिवसांपासून चाललेल्या उपोषणातील कॉम्रेड संजय नांगरे, शेख शब्बीरभाई, राजू मेहर, संजय गुजर, प्रदीप मेहर यांची तब्येत ढासळली. याकरता शेवगाव ग्रामीण रुग्णालय येथील डॉक्टर धोंडे मॅडम छजलानी यांनी औषधोपचार केले. याप्रसंगी यावेळी वंचित बहुजन आघाडी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलालभाई, कॉम्रेड संजय नांगरे, बंडूभाऊ रासने, दत्तात्रय फुंदे, वजीरभाई पठाण, संजय फडके, अशोक आहुजा तसेच शेवगाव शहरातील सामाजिक व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, माजी सभापती अरुणभाई लांडे, गोरख वाघमारे, इमुभाई पठाण, पवन बारसकर, एजाजभाई काझी, बंडूभाऊ लोहिया, शेख इस्माईल, पिंटूभाऊ गुंजाळ, संजय वरे, शेख सलीम जिलानी, अशोक शिंदे, अमोल घोलप व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
काढण्यात आलं. कोणीतरी या पन्नास साठ वर्षात सगळ्या गोरगरीब टपरी धारकांना तारलं आणि आज कोणीतरी मारलं, अशी गत या ठिकाणी टपरी धारकांवर आलेली आहे. या MAHARASHTRAतला सर्वात मोठा महामार्ग म्हणजे समृद्धी महामार्ग आहे आत्ताच्या मितीला. हा समृद्धी महामार्ग ही शंभर फुटाचा नाही, तोही ऐंशी फुटाच्या पुढे नाही तो रोड समृद्धी महामार्गाचा. ही आत्ताच याच काळात ही कोणती परिस्थिती यावी अशी? आमचा रोड जवरापूर पर्यंत आला असता आणि मग म्हणले असते टपरी धारकांना टपऱ्या काढा, तर मग त्यावेळेस ठीक होतं. कोणत्याही रोडला टपरी मंजूर नाही, ते रस्ता मंजूर नाही. जो रस्ता मंजूर आहे तिसगाव ते पैठण, त्या रस्त्याला अजूनही सुरुवात नाहीये. तो जो मधला टप्पा झाला तो वेगळ्या निधीतला टप्पा आहे. शेवगावकरांना वाटलं मध टप्पा झाला, तिसगाव ते पैठण रोडचं काम सुरू झालं, हे सार खोटं आहे. तो रस्ता मधल्या एक कोटी रुपयाची जो रोड रोड रोडच्या साईडची दुरुस्तीचा खर्च होता त्या दुरुस्तीतून केलेला रोड आहे तो तिसगावून निघालेला. परंतु कोणत्याही रोडला मंजुरी नाही, कोणत्याही रोडनी अजून त्या रोडचं काम सुरू नाही. आणि मग एवढ्या लवकर या टपरी धारकांवर हा अन्याय का केला? बरं, तो करण्याच्या अगोदर या शेवगाव शहरात सर्व काही भूखंड मोकळे आहेत. म्हणजे मराठी शाळेचे या जिल्हा परिषद मराठी शाळेचे एकशे चोपन्न गाळे मंजूर करण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे, एकशे छप्पन्न गाळ्याचा. त्याचबरोबर कोर्नेशन हॉल ही शासकीय मालमत्ता आहे, ती पाच गुंठ्याची मालमत्ता आहे, त्या ठिकाणी काहीतरी करावं. जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र त्याचं शिफ्टिंग घोटणला झालेलं आहे, ती जागा धुळखात पडून आहे शासनाची, त्या ठिकाणी काहीतरी करावं. त्या ठिकाणी छप्पन गाळ्याचा प्रस्ताव आहे. या ठिकाणी साबा उपविभागाची जवळपास साठ आर जागा या ठिकाणी मोकळी आहे, कोणीही त्या ठिकाणी काही नाही. ते ऑफिस पीडब्ल्यूडी ला तिकडं विश्रामगृहात हलवलेलं आहे, त्या ठिकाणी ती जागा मोकळी आहे. विविध जागा या ठिकाणी मोकळ्या आहेत. मग त्या जागेच्या संदर्भात शासनाने पहिला निर्णय घ्यायला पाहिजे होता. जर संघर्ष चालू आहे, आदरणीय माजी आमदार चंद्रशेखर भाऊ घुले असतील, हर्षदाताई काकडे असतील, या सगळ्यांनी या मराठी शाळेचा प्रस्ताव मंजूर केलेला होता आणि त्याला फॉलोअप दिलेलं होतं, त्याच्या सगळं काही केलेलं होतं. मग ते का धुळखात पडलं? आज आमच्यावर ही वेळ का आली? आज या ठिकाणी आमचे आदरणीय डॉक्टर लांडे साहेब बोलले की या ठिकाणी आमच्या बाजारतळात एक भाजी मंडई बांधलेली आहे, सात ते आठ वर्ष झाले धुळखात पडलेली आहे. त्याचं काम आमदार निधीतून झालेलं आहे. पंचवीस पंधरा हा आमदाराचा निधी असतो, आमदार निधीला त्याच्यातून परतावा नसतो आणि ज्या गोष्टीला परतावा नसतो त्या गोष्टीचं बेनिफिट किंवा त्या गोष्टीची रक्कम वसूल करण्याचा अधिकार काय आहे? तर त्या ठिकाणी ती नगर परिषदेकडे हँडओव्हर बी केली आणि हँडओव्हर नगर परिषदेकडे केल्याच्या नंतर जिल्हाधिकारी आणि नगर परिषद यांनी सांगितलं सुरुवातीला एक लाख पंचवीस हजार रुपये प्रति शेतकऱ्याला भरावं लागतील. आता त्या ठिकाणी दररोज भाजी घेऊन वेगवेगळ्या कोपऱ्यातून येणारा शेतकरी कायम भाजीपाला पिकत नसतो, वेगवेगळ्या शेतक कोपऱ्यातून येणारा शेतकरी पन्नास रुपये शंभर रुपये कमावणारा शेतकरी या ठिकाणी एक लाख पंचवीस हजार रुपये भरणार कसे? हे एक प्रश्नचिन्ह आहे. तो किती दिवसाचा जोडीदार आहे त्या ठिकाणी? जर तुम्ही ती पंचवीस पंधराची माल मालमत्ता शासनाची मालमत्ता नगर परिषदेकडे ताब्यात दिलेली असेल तर आमचा भाजीवाला बसणारा त्या ठिकाणी दररोजचं तुमचं काय नगरपालिकेचा देखभाल दुरुस्ती खर्च आहे तो भरील आणि त्या ठिकाणी आत बसल, त्याला त्यासाठी प्रत्येक भाजीवाला तयार आहे. परंतु मानसिकता ही गोरगरीब जनतेच्या पोटावर पाय देण्याची मानसिकता ही शासकीय लेवलवर झालेली आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी ती भाजी भाजी मंडई अजूनही दहा वर्ष खोलती का नाही, नेमकी कशासाठी बनवली, ती कायम लॉक ठेवण्यासाठीच बनवली काय, हे प्रश्नचिन्ह या ठिकाणी आहे. या बस स्थानकाचं काम सुरू होण्याच्या अगोदर दिवाकर रावते परिवहन मंत्री या बस स्थानकाचं काम करायला आलते. मी माझे सहकारी वाहपई या ठिकाणी आहे, ते वाहपई संतोष जाधव, आम्ही त्या दिवाकर रावतेची गाडी अडवली. त्या दिवाकर रावतेला ते उद्घाटन करू देत नव्हतो, काय की बस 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 स्टँड कड एवढी मोठी मालमत्ता पडलेली आहे, एवढी मोठी जमीन पडलेली आहे, हे एवढं खुरुड एवढं खुरुड पुढे आणून ठेवलं आणि त्या ठिकाणी सगळ्यांचा विस्कळीतपणा केलेला आहे. हे खुरडं पुढं आणलं नसतं, हे खुरडं मागं असतं आणि चांगल्या पद्धतीचं दोन्ही टाय दोन्ही साईडनी वेगवेगळ्या पद्धतीने, जसं आपण बाहेरच्या स्टँडवरलं वातावरण पाहतो, संगमनेरचं पाहतो, इतर स्टँडचं पाहतो, त्या ठिकाणी जर गाळे बांधून व्यवस्थितरित्या ते केलं असतं आणि हा डेपो जर थोडाफार मागं नेला असता तर शेवगाव शहराच्या बस स्थानकालाही शोभा आली असती. परंतु त्यावेळेस काही गावातले भांडवल काय म्हणले, तुम्ही विकास कामाला विरोध करता. आज इथं सगळं भकास झालं तरी आम्ही विकास कामाला विरोध करतो का? अशी परिस्थिती या शहरावर आलेली आहे. आणि टपरीधारक बंधूंना विनंती आहे, आपल्या पुनर्वसनाच्या जागा आपण आपल्या निवेदनात निश्चित केलेल्या आहेत, त्या जागावर आपलं पुनर्वसन झालं पाहिजे आणि ते केल्याशिवाय या ठिकाणाहून उठणार नाही. किमान पुनर्वसनाचा प्रस्ताव पाठा, त्याचं पत्र आमच्याकडे द्या, तोपर्यंत या ठिकाणी आपण उठणार नाही. आणि सगळ्यांना गरज राहू द्या, सगळ्यांना गरज राहू द्या, नाही तर तुम लढो हम कपडे सांभाळते अशी गत काय करू नका. नेवाशावाल्यांनी बेमुदत नेवासा बंद ठेवलेलं आहे, श्रीरामपूरवाल्याचं आंदोलन चालू आहे, त्या ठिकाणचं स्टेज कधीही खाली नाही. संघर्ष एकमेव आपल्या सगळ्यांना पर्याय आहे. काय असतं, आई जर आपली आई बाळ जर रडलं नाही तर त्याला दूध पाजवत नाही लवकर, आणि आपण जर संघर्ष केला नाही तर हे सरकार आपल्या पुढे नमणार नाही, हे शासन आपल्या पुढे नमणार नाही. आणि त्याच्यासाठी काय असतं, एकीच एकीची सूट महत्वाची असती. एकीनं गेलं झाड हललं नाही, दोघी जण गेलं झाड हललं नाही, हे शासन नावाचं लबाड शासन नावाचं झाड तिघी जण गेलं.